जय महाकाली, नमो आदेश. मी गुरुवर्य मिथुन भाऊ सांगळे, गाव मानोरी, तालुका सिन्नर. आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आपण बघणार आहोत की श्री म्हसोबा महाराज कोण आहे, म्हसोबा महाराजांचे प्रकार किती आणि म्हसोबा महाराजांना बळी कोणता दिला जातो आणि नाही दिला तर त्याचे काय परिणाम होतात, म्हसोबा महाराजांचा मूळ नैवेद्य कोणता, पेरणीआधी म्हसोबा महाराजांना का पूजले जाते. चला तर मग आता आपण जाणून घेऊया म्हसोबा महाराजांची माहिती. माझा लाडका नवसाला पावणारा म्हसोबा महाराज नेमका आहे तरी कोण, हे आज आपण जाणून घेणार आहोत. म्हसोबा महाराजांना शेतकऱ्यांचा राखणदार, पालनहार म्हणून ओळखले जाते. आई काळूबाईचा राखणदार, लाखाबाईचा राखणदार, साती आसरान मावलायांचा राखणदार, दावजी पाटलांचा राखणदार म्हणून म्हसोबा देवाचे ओळखले जाते. गडाचे आणि गावाचे राखण करणारा म्हसोबा महाराज. महाराजांना क्षेत्रपाल या नावाने पण ओळखले जाते. आता क्षेत्रपाल म्हणजे काय? क्षेत्रपाल म्हणजे क्षेत्र, ठराविक जमीन किंवा ठराविक जागा, आणि पाल म्हणजे पालन करणारा, संरक्षण करणारा, म्हणजेच क्षेत्रपाल देवता आहे. म्हसोबा महाराजांचे हे स्थान गावाबाहेर शिवाव शिवावरती, माळरानावरती, एखाद्या शेतजमिनीच्या गटामध्ये, बांधावरती, शेतामध्ये, एखाद्या झाडाखाली, करवंदीमध्ये, ओढ्याजवळ, तरवडामध्ये, नादीजवळ, नाल्यांजवळ, किराळीच्या झाडाजवळ सुद्धा आढळते. तर काही ठिकाणी क्षेत्रपाल म्हणजेच म्हसोबा महाराज हे गावचे ग्रामदैवत म्हणून त्या गावच्या मधोमध पार बांधून म्हसोबा महाराजांचे ठाण मांडले जाते. अशा प्रकारे बऱ्याचशा ठिकाणी म्हसोबा महाराजांचे ठाण मांडले जाते आणि म्हसोबा महाराजांना पालनहार, राखणदार आणि क्षेत्रपाल म्हणून ओळखले जाते. आता आपण बघणार आहोत की म्हसोबा महाराजांचे प्रकार किती आणि म्हसोबा महाराजांना बळी कोणता दिला जातो, नैवेद्य कोणता दिला जातो आणि जर नाही दिला तर त्याचे काय परिणाम दिसून येतात. सगळ्यात आधी आपण बघणार आहोत की म्हसोबाचे प्रकार किती. म्हसोबा महाराजांचे दोन प्रकार आहेत, एक गोड म्हसोबा आणि दुसरा खारा म्हसोबा, म्हणजेच सात्विक म्हसोबा आणि तामसिक म्हसोबा. सात्विक म्हसोबा म्हणजे ज्या म्हसोबाला गोड नैवेद्य दिला जातो तो म्हसोबा, त्याला कोणत्याही प्रकारचे अंडी, मांस, दारू, गांजा दिला जात नाही तो म्हसोबा. आणि दुसरा म्हसोबा म्हणजे खारा म्हसोबा, म्हणजेच तामसिक म्हसोबा. ह्या म्हसोबाला लिंबू, अंडे, मटण, मांस, दारू, गांजा, सिगरेट, चिलीम अशा प्रकारचा नैवेद्य दिला जातो. म्हणजेच ते देवस्थान हे तामसिक स्वरूपातले, उग्र स्वरूपातले स्थान आहे, म्हणजेच खारा म्हसोबा. आणि तामसिक स्वरूपातले देव म्हणजेच दैत्यरूपी म्हसोबा. आता हा दैत्यरूपी म्हसोबा कसा तयार झाला हे आपण बघणार आहोत. आई जगदंबेने ज्या वेळेला महिषासुराचा वध केला, महिषासूर नावाच्या दैत्याचा ज्या वेळेला वध केला, त्यावेळेला आई जगदंबेने वचन दिलं होतं की तुझे ठाण हे माझ्या पायाशी म्हणजेच माझ्या चरणाशी राहील आणि माझ्या अगोदर तुझा नैवेद्य दिला जाईल आणि तुला मानपान दिला जाईल आणि मांसाहाराचा नैवेद्य तुला दिला जाईल. म्हणून त्या देवाला तामसिक म्हणजेच दैत्यरूपी म्हसोबा म्हणून ओळखलं जातं. तर काही ठिकाणी म्हसोबा महाराजांना शेंगदाण्याची मिरची, बाजरीची भाकर, कांदा, अंड, निंबू, नारळ, सरकी ढेप, सिगरेट, चिलीम हाही नैवेद्य दिला जातो. तर अशा प्रकारे म्हसोबा महाराजांचे दोन प्रकार आहे. एक सात्विक म्हणजेच गोड म्हसोबा आणि एक तामसिक म्हणजे खारा म्हसोबा. तर आता म्हसोबा महाराजांना कोणता नैवेद्य दिला पाहिजे हे आपण बघणार आहे. सर्वप्रथम म्हणजे तुमचा म्हसोबा गोड आहे की खारा आहे हे ठरवा आणि गोड जर असेल तर त्या म्हसोबा महाराजांना पुरणपोळी, दही भात, नारळ, बाजरीची भाकर, शेंगदाण्याची मिरची हा नैवेद्य चालतो. <clears throat> आणि खारा म्हसोबा असेल म्हणजेच तामसिक जर म्हसोबा असेल तर त्या म्हसोबाला मटण, अंडी, निंबू, नारळ, सिगरेट, चिलीम, गांजा, मांस अशा प्रकारचे नैवेद्य दिले जातात. तर आता आपण बघणार आहोत की म्हसोबा महाराजांना नैवेद्य नाही दिला तर त्याचे काय परिणाम हो घडतात. म्हसोबा महाराजांना नैवेद्य किंवा बळी नाही दिला तर घरामध्ये वादविवाद निर्माण होत चालतात. कोणत्याही प्रकारचं काम पूर्ण होत नाही, कामामध्ये अडथळे निर्माण होत राहतात, अपघात घडत असतात, घरातील मुख्य व्यक्तीमागे इडापिडा लागते म्हणजेच आजारपण चालू होतं. अशा प्रकारचे परिणाम दिसून येतात. काही ठिकाणी म्हसोबा देवताला नवस कबूल केले जातात. मी बळी देईल किंवा कोंबडं कापेल, बकरू कापेल, पेढे वाढील, लोटांगण घेईन, नारळ फोडीन असे विविध प्रकारचे नवस केले जातात. तर काही कुटुंबांमध्ये ही प्रथा आहे, यात्रा करणं, म्हसोबा महाराजांना नैवेद्य देणं, शेतीच्या पीक पेरणीच्या वेळेला म्हसोबा महाराजांना नैवेद्य दिला जातो, काही ठिकाणी बळी दिला जातो. जर आपण कबूल केलेला नवस पूर्ण नाही केला किंवा जी आपली परंपरा प्रथा चालत आली ती जर आपण पूर्ण नाही केली तर अशा प्रकारची परिणाम दिसून येत असतात. तर आता आपण बघणार आहोत की पेरणीआधी म्हसोबा महाराजांना का पूजले जाते. बऱ्याचशा ठिकाणी म्हसोबा महाराजांना शेतकरी वर्गातील लोक म्हसोबा महाराजांना पेरणी करण्याच्या आधी पूजतात, म्हणजेच पूजा करणं, नारळ फोडणे, शेंदूर लावणे, नैवेद्य देणे, बळी देणे, वेगवेगळ्या प्रकारचे पूजले जाते. म्हसोबा देवतेला का पूजले जाते?
कारण म्हसोबा महाराज हे क्षेत्रपाल आहे, रक्षक आहे म्हणून पूजले जाते. कोणत्याही प्रकारचे विघ्न अडचणी येऊ नये म्हणून म्हसोबा महाराजांना पूजले जाते. शेतातील पीक चांगल्या पद्धतीत यावे म्हणूनही पूजले जाते. पिकाला कोणत्याही प्रकारची हानी होऊ नये, कोणत्याही प्रकारचा करणीचा त्रास होऊ नये, नजर लागू नये, चेड्यागोट्यांचा त्रास होऊ नये, शेतमालाला दोष लागू नये, कोणत्याही प्रकारची जमिनीला, शेतीला आणि पिकाला दोष लागू नये म्हणूनही म्हसोबा महाराजांना पेरणीआधी पूजलं जातं. आणि फक्त म्हसोबा देवतेलाच नाही तर पेरणीआधी ग्रामदैवतेला जी तुमची पेरणीची अवजारे आहेत त्या अवजारांना सुद्धा पूजले जाते. आजची माहिती इथे संपत आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक वेळची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. जय महाकाली, नमो आदेश. कोणालाही कसल्याही प्रकारची अडचण किंवा शंका असेल तर एकदा दरबाराला नक्की भेट द्या. खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर दिलेला आहे. जय महाकाली, नमो आदेश.